रोजच्या वापरातील अतिशय महत्त्वाच्या वीस kitchen tips आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नंबर एक, धान्य व डाळी साठवताना त्यात हिंगाचे खडे आणि लवंगा टाका, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही.
हा व्हिडिओ टाकलेला आहे. लवकर एकदा चेक करून घ्या, हा व्हिडिओ संपला.
नंबर दोन, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यात अर्धा तास ठेवून नंतर वाळवायला ठेवावे, त्यामुळे ते क्रिस्पी बनतात. नंबर तीन, कुरकुरीत भजे बनवण्यासाठी बेसनामध्ये थोडे मक्याचे पीठ घालावे. नंबर चार, भेंडीची भाजी बनवताना त्यात एक ते दोन लिंबूच्या रसाचे थेंब घातल्यास भेंडी चिकट होत नाही. नंबर पाच, वरणामधील फोडणी जर करपली असेल तर किंवा वरणाची चव कडवट लागत असेल तर त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घाला, त्यामुळे वरण करपल्याचा वास निघून जाईल आणि तुमच्या वरणाला छान चव येईल. नंबर सहा, फरसबी, मटारचे दाणे किंवा भोपळी मिरची इत्यादी भाज्या हळद आणि मीठ घातलेल्या पाण्यात शिजवाव्या, त्यामुळे भाज्यांचा रंग हिरवा राहतो. नंबर सात, चपाती किंवा भाकरी करून झाल्यावर तवा गरम असतानाच त्यावर लसणाच्या पाकळ्या टाकाव्यात, त्यामुळे लसणाची साले लवकर निघण्यास मदत होते. नंबर आठ, गुलाबजाम बनवताना त्यामध्ये थोडे पनीर किसून घालावे, त्यामुळे गुलाबजाम छान स्पंजी बनतात आणि स्वादिष्ट बनतात. नंबर नऊ, कोथिंबीर जास्त काळ टिकत नाही, अशा वेळी कोथिंबीर स्वच्छ करून घ्या आणि टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ती जास्त काळ टिकेल. नंबर दहा, तमालपत्राचा काढा प्यायल्याने शरीरातील उष्णता कमी होते. नंबर अकरा, मटकी शिजवताना ती पाणी न घालता शिजवावी, ती फक्त वाफेवर शिजवावी, भाजीची चव अप्रतिम लागते. नंबर बारा, भाजी जास्त मसालेदार झाली असेल तर त्यात एक चमचा साजूक तूप टाकून पहा. नंबर तेरा, आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करावा.
नंबर चौदा, भरतासाठी वांगी भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक होते. त्यासाठी वांग मोठ्या फ्लेमवर भाजावे. नंबर पंधरा, कपाळ दुखत असल्यास लवंगाचे तेल लावावे. नंबर सोळा, चहाच्या मसाल्यात दालचिनी टाकल्याने चहा टेस्टी बनतो. नंबर सतरा, जिरेपूड ताकासह प्यावे, त्यामुळे जुलाब थांबतात. नंबर अठरा, काळ्या मसाल्याची वाटणाची भाजी बनवताना एक ते दोन हिरव्या मिरच्या टाकाव्या, त्यामुळे भाजी चविष्ट लागते. एकोणावीस, कोणत्याही प्रकारची भजी बनवताना त्यात एक चमचा बारीक रवा टाका, म्हणजे भजी छान कुरकुरीत बनतात. नंबर वीस, शिळा भात वगैरे परतून खाताना त्यात थोडा हिंग टाकावा, म्हणजे तो पोटाला बाधत नाही. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हं.